नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस आणि यामधील लोहमार्ग पोलीस मुंबईची या ठिकाणी ही जाहिरात आलेली आहे. सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस ही तारीख या ठिकाणी आहे. जावक क्रमांक जाहिरातीचा आपण बघतायत आणि जे दोन हजार अकराचे सेवा प्रवेश नियम आहे, त्याच्यानंतर सतरा दहा पंचवीसमध्ये ज्या काही सुधारणा केलेल्या आहे त्यानुसार या ठिकाणी सातशे त्रेचाळीस पदं जी आहेत ती लोहमार्ग अर्थात रेल्वे पोलीस म्हणून या ठिकाणी भरली जाणार आहेत. सातशे त्रेचाळीस पदांचं या ठिकाणी कशा पद्धतीने डिव्हायडेशन आहे ते आपण बघूया. संधी तुमच्यासाठी आहे, मोठी संधी आहे. अनुसूचित जाती अठ्ठ्याण्णव पदं, अनुसूचित जमाती सत्तर, विज अ एकवीस, भज ब वीस, भज क सत्तावीस, भज ड तेरा, विमाप्र सोळा, इतर मागासवर्ग सत्तावीस, ए सी बी सी चौऱ्याहत्तर, ई डब्ल्यू एस पंच्याहत्तर, अ राखीव दोनशे दोन, एकूण सातशे त्रेचाळीस अशा पद्धतीने ही पदांची विभागणी आहे. म्हणजे अनुसूचित जातीला तेरा टक्के, जमातीला सात टक्के, विज ला तीन टक्के, भज ब अडीच टक्के, भज क साडेतीन टक्के, भज ड दोन टक्के, विमाप्र दोन टक्के, इतर मागासवर्ग एकोणवीस टक्के, ए सी बी सी दहा टक्के, ई डब्ल्यू एस दहा टक्के, अ राखीव अठ्ठावीस टक्के असं हे आरक्षणाचं या ठिकाणी वर्गीकरण आहे. आता यामध्ये सर्वसाधारण पदं जर बघितली ती दोनशे एकवीस आहेत, महिलांची दोनशे तेवीस जिथे तीस टक्के आरक्षण आहे, खेळाडू पाच टक्के आरक्षण अडतीस पदं, प्रकल्पग्रस्त अडतीस पदं पाच टक्के, भूकंपग्रस्त दोन टक्के आरक्षण आहे चौदा पदं, माजी सैनिक पंधरा टक्के आरक्षण आहेत एकशे अकरा पदं या ठिकाणी तुम्ही बघतायत माजी सैनिकाला, अंशकालीन पदवीधर अडतीस पदं आहेत, पोलीस पाल्याला बावीस पदं आहेत, गृहरक्षक दलाला अडतीस पदं आहेत आणि अनाथांना या ठिकाणी सात जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. तर या सगळ्यांना या ठिकाणी संधी असणार आहे. अशा पद्धतीने जाहिरात आहे. याचा आणखी डिटेल येईल ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवणार आहे. तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढे तुम्हाला सगळी तयारी आपण या ठिकाणी करून घेतो. तुमच्यातले काही विद्यार्थी असतील ज्यांना लेखीची तयारी करायची आहे, शंभर प्रश्न जे लेखीचे असणार आहे त्याची तयारी अभ्यास कट्टा नावाच्या ॲप्लिकेशनवर तुम्ही करू शकतात. तिथे नवीन बॅच आपण सुरू केली आहे अर्जुन बॅच म्हणून. यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, जी के आणि मराठी याच्या तुम्हाला नोट्स भेटतील, झालेले पेपर्स भेटतील, लेक्चर्स भेटतील आणि टेस्ट पेपर भेटेल. या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करावा लागेल आणि शेवटच्या टप्प्यामध्ये फास्ट ट्रॅक स्वरूपात आपण ती तयारी करून घेतोय. परीक्षेपर्यंत तुमची सगळी तयारी या ठिकाणी झाली असणार आहे. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.